नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त झणझणीत गावरान पद्धतीची अंडा करी कशी करायची ते बघणार आहोत. अंडा करीच्या तशा खूप अशा रेसिपीज नाही आहेत आपल्या चॅनलवर, पण मी आधी पण एक दोन रेसिपीज दाखवल्यात, पण त्याला बरेच दिवस झालेले आहेत. आज मी तुम्हाला अगदी आमच्या घरी नेहमी केली जाते तशी मस्त झणझणीत गावरान तर्रीदार अंडा करी कशी करायची ते दाखवणार आहे. अंडा करी करत असताना मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे असं खूप जणांचं होतं. तसं होऊ नये म्हणून काही एक खास पदार्थ आपण इथं वापरतोय. त्याचसोबत तयार होणारी अंडा करी मस्त चमचमीत लागेल. चपाती, भाकरी, भात कशाबरोबर सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. सुरुवात करूयात. तर इकडे मी अंडी उकडायला ठेवलेली आहेत, तोपर्यंत आपण करीसाठी लागणारं वाटण करून घेऊ. तर वाटण करण्यासाठी पहिल्यांदा पॅनमध्ये 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत. हे तीळ आपल्याला चांगले फुलेपर्यंत असे खमंग भाजून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि तीळ अगदी 2 मिनिटं चांगले तडतड उडेपर्यंत भाजायचे. तर तीळ चांगले भाजले. आता याला एका ताटामध्ये काढून पूर्ण थंड करून घेऊ. आता पॅनमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला. सुकं खोबरंसुद्धा चांगलं तांबूस रंगावर मंद आचेवर भाजून घेऊ. तर खोबरंसुद्धा चांगलं भाजून झालं, यालासुद्धा तिळासोबतच काढून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये घ्यायचं आहे 1 ते 2 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल गरम झालं, यामध्ये आपल्याला 2 कांदे घालायचे. कांदा एकतर आपण वाटणाला वापरतोय, त्यामुळं तुम्ही उभासुद्धा चिरू शकता. मी असा बारीक कापून घेतलाय. आता कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तर आपला कांदासुद्धा चांगला तांबूस भाजून झालेला आहे. याला एका ताटामध्येच काढून पूर्ण थंड करून घेऊ. तर आपण भाजून घेतलेलं सगळं साहित्य पूर्ण थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तीळ, खोबरं आणि कांदा. आता यासोबत यामध्ये घालूयात कोथिंबीर. साधारण पाव कप कोथिंबीर घेतली, 15-20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं. इथं मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, त्यातला 1 चमचा मी आत्ता वापरते. 1.5 चमचा मिरची पावडर आहे, त्यातली अर्धी आपण वाटणात घेतली. आता थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण अर्धा कप, आणि याला एकदम बारीक करून घेऊ. तर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे, याला एकदम बारीक वाटून घेतलं आहे. आता लगेच आपण अंडा करी करायला घेऊ. तर आता करीसाठी 4 चमचे तेल घेतलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये पहिल्यांदा वाटण घालायचं, आता वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर वाटण असं थोडंसं परतलं. आता दाटसरपणा यावा, पाणी आणि मसाला एकीकडे होऊ नये म्हणून दाटसरपणा येण्यासाठी 2 ते 3 चमचे बेसन घातलं. आता हे बेसन आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत 3-4 मिनिटं परतून घ्यायचं आहे. बेसनातल्या काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर हे बघा, वाटण आणि बेसन मस्त परतलं गेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालू. थोडीशी हळद, उरलेली मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, याला मिसळून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर कुठल्याही पदार्थाला गरम पाणी घालायचं म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस ब्रेक होत नाही. तर तुम्हाला करी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालून आधी याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे करी व्यवस्थित तयार होते, गुठळ्या राहणार नाहीत. तर सुरुवातीला थोडं गरम पाणी घालून याला चांगलं मिसळून घेतलं, गुठळ्या मोडून घेतल्या. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून ते पण यामध्ये घालून घेतोय आणि अजून थोडं गरम पाणी. तर हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, खूप अगदी घट्ट नाही आहे किंवा अगदीच पातळ नाही. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, त्यासोबत अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालायची. याला मिसळून घ्यायचं. तुम्ही गरम मसाला पावडरऐवजी जो अंडा करी मसाला मिळतो तो वापरला चमचाभर तरी चालेल. याला मिसळून घेतलं. आता गॅस मोठा करून चांगली उकळी आणू. आता करीला चांगली उकळी आली, गॅस कमी करायचा. आता इथं आपण 6 अंडी उकडून घेतलेली आहे. ही 6 अंडी आपल्याला घालायची आहेत, पण फक्त त्याला अशी चीर द्यायची, म्हणजे मग हा मसाला किंवा ही करी अंड्याच्या आतपर्यंत उतरते. किंवा तुम्ही हवं तर असे 2-3 ठिकाणी चीर देऊन घेऊ शकता. अंडं घातलं की याला आता मंद गॅसवर झाकण न ठेवता 5 ते 6 मिनिटं असं शिजून द्यायचं. मंद आचेवर अंडा करी 5-7 मिनिटं चांगली उकळलेली आहे आणि हे बघा, रंग किती भन्नाट आलेला आहे, तर्रीसुद्धा अगदी मस्त आलेली आहे आणि दाटसरपणा चांगला आला आहे. एकीकडे पाणी एकीकडे मसाला, हे तुम्हाला आत्ता कन्सिस्टन्सी बघूनच समजत असेल. आणि दुसरं म्हणजे अंडा करीला बऱ्याचदा काय होतं, तर्री तर येते पण हा जो आतला रस्सा असतो ना, हा याला रंग येत नाही. जर तुम्ही वाटण करतानाच मसाले घातले तर हा रंग अगदी भन्नाट येईल. आता करी तयार झाली आहे, यावर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, याला मिसळून घ्यायचं आणि गॅस करायचा आहे बंद. तयार झाली झणझणीत गावरान पद्धतीची अंडा करी.
तर तयार झाली एकदम झणझणीत गावरान पद्धतीची अंडा करी. तर अगदी साधी सोपी आमच्या घरी केली जाणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. भाकरीसोबत खा, भन्नाट लागते. अगदीच भाकरी आवडत नसेल तर चपातीसोबत सुद्धा छान लागते. मुलांना जर द्यायचं असेल तर एक छोटीशी आयडिया सांगते. अंड्याच्या आतलं जे पिवळं बलक असतं ते बाहेर काढायचं, त्याला थोडंसं मॅश करायचं, त्यानंतर वरचं जे पांढरं असतं त्याचे तुकडे करायचे, छोटे छोटे तुकडे करायचे, थोडीशी करी घालायची, मुलांना तसं खूप छान लागेल. जे पिवळं बलक आहे त्यामुळं तिखटपणा कमी होतो आणि मुलं आवडीने अगदी हीच करी खाऊ शकतात. मी घरी दोघांनाही, पार्थ आणि मनस्वी दोघंही असंच खातात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला जर बेसन वापरायचं नाही आहे तर वाटण करत असताना थोडीशी फुटाण्याची डाळ वाटणासोबतच भाजून घेतली तरी चालेल, बेसन घालण्याची परत वेगळं गरज नाही आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.